शहादा एक ते पाच एप्रिल दरम्यान आंतरराष्ट्रीय कथाकार श्री प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण कथा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील मोहिदा शिवारात एक ते पाच एप्रिल दरम्यान आंतरराष्ट्रीय कथाकार श्री प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. या कथेला सुमारे दहा ते बारा लाख भाविक भक्तांची उपस्थितीचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. कथेची तयारी अंतिम रूपात आली असून आयोजकांतर्फे सोयीसुविधा उपलब्ध करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. असे असले तरी कथेच्या निमित्ताने शहरातील रस्त्यांना चांगले दिवस आले आहेत. शहरातून जाणारा जुना मोहिदा रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले होते. अनेक जण या खड्ड्यातून जायबंदी झाले होते. अनेक अपघात या रस्त्यांवर घडले आहेत. कथेच्या निमित्ताने तीनही राज्यातून भाविक भक्त येणार असल्याने रस्त्याचे चांगले दिवस आले आहेत. तसेच रस्त्यावर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं होतं. टपऱ्या, लॉरी, भाजीपाला स्टॉल यांना शहादा नगरपालिकेने अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. लोकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.